संजय खाडे यांचे वनोजा येथे जंगी स्वागत. अपक्ष उमेदवार संजय खाडे यांचा प्रचार हायटेक झाला आहे. त्यांच्या शिट्टीचा आवाज ग्रामीण भागासह शहरात पोहोचत आहे. संजय खाडे यांचा प्रचार ताफा वनोजा देवी या गावात पोहोचताच ग्रामस्थांनी त्यांचे पुष्पहाराने स्वागत केले आहे. प्रचार सभेत संजय खाडे यांनी विकासाची ब्ल्यू प्रिंट जाहीर केली आहे. मला आमदारकीची फक्त एक संधी द्या, अशी विनंती ते गाव भेटीत करीत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नरेंद्र पाटील ठाकरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराणा, पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय आवारी यांचा प्रचारात सक्रिय सहभाग दिसून येत आहे. मांगरुळचे सरपंच प्रमोद आत्राम यांनी अपक्ष उमेदवार संजय खाडे यांना पाठिंबा जाहीर केला. संजय खाडे यांचा प्रचार ताफा वनोजा देवी या गावात पोहोचताच ग्रामस्थांनी पुष्पहार घालून स्वागत केले आहे. फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशाचे वाद्य लावून त्यांची मिरवणूक गावातून फिरवली आहे. यावेळी शिट्टीचा आवाज मतदारांचे लक्षवेधी ठरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.